नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत बैलगाडा मालक स्वर्गीय रणजित निंबाळकर सर. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. सरांनी मागेच सर्जाबद्दल जे वाक्य म्हणलं होतं ते आजपर्यंत लागू होतात. सरांचा शब्द खाली जात नाही. तो कोणता वाक्य आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींची एक इच्छा आहे, सर्जा प्रेमींची इच्छा आहे, हा जर सर्जासोबत पैरा पळाला तर नक्कीच ही टॉप स्पीडचा असेल आणि टॉप गॅस लागेल. तर कोणत्या नंदीसोबत, तर हेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जातं पंचम हिंद केसरी सर्जा. तर मित्रांनो, सरांचं जे एक वाक्य होतं ते अजूनपर्यंत मनाला भिडतो. कधी कधी सर्जाची हार होत असते, काही जण नावं ठेवतात, पण मित्रांनो ही जी हार आहे ती सरांनी स्वीकारली होती आणि नेहमी एक वाक्य म्हणत आले, ते म्हणजे वाक्य म्हणजे सर म्हणायचे, माझा सर्जा हारला, माझा सर्जा हारला, पण माझा सर्जा कुणाला कमी नाही पडला. हा जो वाक्य आहे ना तो आजपर्यंत लागू होतोय मित्रांनो. जरी सर्जाची कधी कधी हार झाली ना, पण सर्जा कोणाला कमी नाही पडला हे सरांचं वाक्य. कारण की मित्रांनो, काल जे औंधला मैदान झालं त्यामध्ये मित्रांनो बघितलं असणार सर्जाचा वेग काय होता. बकासूर आणि सर्जा म्हटल्यावर नक्कीच या जोडीला गॅस लागत होतो. सर्जा कोणाला कधीच कमी पडत नाही, नेहमी कोणासोबतही पैरा करो पण सर्जा तुफान वेगाने पळत असतो, मालकासाठी पळत असतो. जेव्हा कधी कधी हार हार होत असते तेव्हा मित्रांनो हा सरांचा शब्द नक्कीच लागू होतो, सर्जा कोणालाही कमी पडत नाही. खूप भारी वाटते सरांचं हे आजपर्यंत कानावर हे शब्द ऐकू येतात आणि सर्जा त्याच वेगाने अजूनपर्यंत मालकासाठी पळतोय. आणि मित्रांनो, अजून एक सर्जा प्रेमींची, महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींची एक इच्छा आहे की स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जासोबत जर हा पैरा पळाला, हा नंदी पळाला तर नक्कीच तुफान वेग असेल. तर तो नंदी म्हणजे सध्या महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रात तुफान फॉर्ममध्ये असलेला टॉपचाच नंदी म्हणजे घोटचा सर्जा. मित्रांनो, घोटचा सर्जा आणि सरांचा सर्जा ही जर जोडी तीन फेरेच्या मैदानात पळाली तर नक्की तुफान गॅस लागेल, कारण की दोन्हीही नंदींना निकालावर तुफान स्पीड आहे. तुम्ही बघितलं असणार घोटचा सर्जाला काय स्पीड आहे, निकालावर किती ओढून पळतो. तसाच सरांचा सर्जा देखील सेमच पळतो, निकालावर ओढूनच पळतो. त्यामुळे ही जर जोडी जमली तर नक्कीच या जोडीला एवढा गॅस लागेल तर नक्कीच एक नंबरची मानकरी होईल ही जोडी सर्जा सर्जाची. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हयात असताना सर्जासोबत घोटचा सर्जा पैरा करणार होते, पण ते राहूनच गेले. तर माझी इच्छा आहे सर्जा सर्जा ही जोडी लवकरात लवकर पळावी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही जोडी कधी पळावी, लवकरात लवकर पळावी की नाही, कमेंटद्वारे नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.